आज दुपारी 4:30च्या दरम्यान कोंढवा परिसरामध्ये गोळीबाराचा थरार पाहायला मिळाला. पुण्यातील कोंढवा परिसरातील जो खडी मशीन चौक आहे, त्या खडी मशीन चौकापासून सासवडला जाताना रोडवरती ही घटना जी आहे ती घडलेली आहे. एकूणच या ठिकाणी Ganesh Kale या तरुणाचा मृत्यू जो आहे ते या गोळीबारात झालेला आहे. एकूणच आपण पाहतोय की Ganesh Kale हा आंदेकर टोळीतील तो Datta Kale आहे त्याचा भाऊ असल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येते. एकूणच आपण पाहतोय की याच्यावर 4 गोळ्या झाडण्यात आल्या आणि त्यानंतर कोयत्याने वारही करण्यात आली आणि यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. एकूणच आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त आहे. सासवड रोडवरती एक पेट्रोल पंप आहे आणि या पेट्रोल पंपाच्या बाजूलाच ही घटना जी आहे ती घडलेली आहे. याचा अधिक तपास आता कोंढवा पोलीस करत आहेत. नेमकी ही घटना कशातून घडली याचा तपास पोलीस करतायत. Sachin Jadhav, Saam TV news, Pune.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.